आहे. इतर पण ज्याची लाईफ संपलेलं आहे, स्ट्रक्चरल ऑडिटरनी ते वापराकरता अयोग्य सांगितलेलं आहे, असे सगळे ब्रिज काढायचा निर्णय घेतला आहे. कारण बोर्ड लावला, धोक्याचे धोका म्हणून सांगितलं तरी लोक ऐकत नाहीत. त्या उत्साहाच्या भरामध्ये तिथं कुणाचंही ते मानत नाहीत, त्याच्यामुळे तशा गोष्टी काढूनच टाकायच्या. आता इथं आम्ही साडेसात मीटर रुंदीचा ब्रिज मंजूर आहे, ऑलरेडी त्याला वर्क ऑर्डर दिलेली आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टर पण आता आम्हाला भेटला, त्यांनी काही ब्रिज घोडेगावमध्ये आपल्या आंबेगाव तालुक्यात किंवा इतर भागामध्ये आरचे आर सी सीचे केलेले दाखवले. आत्ता बघत असताना एक गोष्ट लक्षात आली, आमदारांनी असं सुचवलं सुनील शेळकेंनी की दादा लोक जाये करतील, म्हणजे गाड्या जाये करतील, परंतु जे येतात त्या लोकांना तुम्ही फुटपाथची व्यवस्था करा. मग आता आम्ही आठ आठ फुटाचे दोन फुटपाथ करायचा निर्णय घेतला, परंतु तो स्पॉटला लोक मग त्या फुटपाथवर थांबून बघतील, म्हणून विविंग गॅलरी ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीनं दोन विविंग गॅलरी करण्याचा पण निर्णय घेतला. त्याला अधिकचे पैसे लागतील, कदाचित चार कोटी रुपये अधिकचे लागतील. आत्ता ब्रिजला जे काही पैसे लागतात ते उपलब्ध करून दिलेले आहेत. ॲडिशनलचे चार कोटी पी एम आर डी एमधनं उपलब्ध करून दिले जातील. त्याला मी म्हणलं की बाबा लवकर काम कर, तो म्हणला किती काही केलं तर आत्ता पावसाचे दिवस आहे, तिथं पायलिंग घ्यावं लागतं, इतर गोष्टी घ्याव्या लागतात, तर ते पाण्यामध्ये घ्यायला अडचणी येतात, पण मी दहा अकरा महिन्यामध्ये करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करीन.